ओके.
बीड लोकसभेची रणधुमाळी चालू आहे. महायुतीकडून पंकजा मुंडे तर महाविकास आघाडीकडून बजरंग सोनवणे तर वंचितकडून अशोक हिंगे ह्या निवडणुकीच्या रिंगणात आहेत. ह्या निवडणुकीमध्ये सध्या मतदारांचा कल कुणाच्या बाजूने आहे तेच आज आपण ह्या मतदार बांधवाकडून जाणून घेणार आहोत. का का बजरंग बाप्पा सोनवणे का?
काय ताई अजून की इकडं आल्याच नाहीत आमच्या इकडं. हा दहा वर्षात प्रीतम ताई आल्याच नाहीत, त्याच्यामुळं बजरंग बाप्पा आम्हाला
यंदा काय असं बदल करा असं काय वाटतं का तुम्हाला?
बदल, हा बदल पाहिजे.
बजरंग बाप्पाला जर अं, निवडून दिलं तर बजरंग बाप्पा विकास करतील बीडचा असं वाटतं का?
आता विकास बघ, आपण कसं आहे, शेतकरी एक पुत्र आहे, एक काही नागर नाही करतील, पण ते एक आता बदल पाहिजे.
तुम्हाला कोण हवं असं वाटतंय, पंकजा मुंडे का बजरंग सोनवणे?
बजरंग बाप्पा सोनवणे.
का बजरंग बाप्पा सोनवणेच का?
शेतकरी पुत्र आहे, गरीब कुटुंबातला, सर्वसामान्याचा आहे, सुकष्टाने वर आलेला आहे. त्यांना वारसा हक्काने भेटलेला नाही. ज्यांना वारसा हक्काने भेटले त्यांना ते वारसा नीट व्यवस्थित चालवता येत नाही. आणि समजा विकास तर त्यांनी आजपर्यंत केला नाही. पंधरा वर्ष त्यांच्या ताब्यात सत्ता होती, त्यांनी विकास कुठलाच केलेला नाही. रस्ते वगैरे झाले, रस्ते झाले म्हणजे विकासाचा विकास पूर्णपणे विकास होतो असा नाही. रस्तेच नाहीत, रस्ते झालेत पण रस्त्याला ते एम आय डी सीच नाही भेटला. त्यांनी आजपर्यंत कुठलं एम आय डी सीचं वक्तव्य कुठं केलं नाही, काय नाही. आणि हे जातीवादीचं जे बीज पेरलंय ते मुंडे घराण्यांनीच पेरलेलं बीज आहे. आज जे मराठीची एकी त्यांना जातीवाद वाटतोय. म्हणजे ज्यावेळेस वंजारी एकत्र होऊन त्यांना मतदान करतात त्यावेळेस ते त्यांच्यासाठी एकी असते. आणि ज्यावेळेस मराठा समाज पूर्ण एक व्हायला लागलाय मग हे जातीवाद कशामुळं? हे पूर्ण त्यांचं चुकीचं, म्हणजे ते विकास सोडून जाती जातीत वाद कसा होऊन आपली राजकीय पोळी कशी भाजल त्याच्याकडे त्यांचं पूर्ण हे म्हणजे पूर्ण सध्या खेड्यापाड्या सगळं जे हे ते म्हणजे बीजेपीवर तर नाराज आहेतच लोक, पण सध्या आता पंकजाताईवर पण नाराज झाले लोक.
अं, पंकजाताईकडून असं काय जातीपातीचं राजकारण होतं असं काही वाटतं का?
शंभर टक्के होते,
अं, त्या जातीपातीच्या राजकारणामुळे विकासाचे मुद्दे कुठं बा- बाजूला सरकताना वाटतं का तुम्हाला?
शंभर टक्के विकास कुठं दिसतच नाही ना.
जर बजरंग बाप्पा निवडून आले तर हे बीडचा विकास करतील असं वाटतं का तुम्हाला?
करतील ना विकास करतील.
बरं
म्हणजे आतापर्यंत मी त्या दिवशी एका सभेत, आष्टीच्या सभेत ऐकले, एक शेतकरी सांगतोय की बजरंग बाप्पामुळे माझा मुलगा इंजिनियर झालाय. कारण कशामुळं की सगळ्यात जास्त भाव शेतकऱ्याच्या उसाला बजरंग बाप्पाने दिलेला आहे. म्हणजे ह्यांचे जे कारखाने आहेत, त्यांना वडिलांकडून जे कारखाने आलेले ते पण त्यांना व्यवस्थित आलं. पाठीमागे एकोणीस कोटीचं काहीतरी त्यांच्या ह्याच्यावर धाड पडली होती, दंड लागला होता. ते म्हणजे त्यांची ऐपत असताना बी त्यांनी सर्वसामान्य म्हणजे गरीब वंजारी कुटुंब आहेत त्यांच्याकडून पैसे गोळा करून ते दंड भरलेला आहे. म्हणजे एवढे हे असताना जर सर्वसामान्यालाच लुटायचे मग कुठपर्यंत सत्ता त्यांच्या हातात द्यायची? पाठीमागे वीस म्हणजे पंधरा वर्ष त्यांच्यावर विश्वास ठेवला होता, आता आता नाही विश्वास नाही ठेवायचा.
बरं, सध्या तुमच्या ह्या परिसरामध्ये हवा कुणाची आहे असं वाटतं?
बजरंग बाप्पाजी, बजरंग.
बजरंग बाप्पाचीच आहे का? तुम्हाला कोण हवा असं वाटतंय?
बजरंग बाप्पा.
का बजरंग बाप्पा सोनवणेच का?
ताईला दहा वर्ष संधी दिली, आता बाप्पाला दिली.
बाप्पाला दे बाप्पाला जर ह्या वेळेस संधी दिली तर बाप्पा बीडचा विकास करतील असं वाटतं का?
शंभर टक्के करते.
बरं, गेल्या अं, दहा वर्षामध्ये प्रीतमताई ह्या खासदार होत्या, अं, विकास कामात कुठं कमी पडले असं वाटतं का तुम्हाला?
आपल्या भागात तर काहीच विकास नाही, भेट पण नाही,
अं, बरं, अं, ह्यावेळेस बजरंग बाप्पा सोनवणे असं किती मताधिक्याने निवडून येतील असं वाटतं सध्या तुम्हाला?
काहीच नाही काही. लाखाच्या पुढं.
लाखाच्या पुढे निवडून येतील. सध्या तुमच्या परिसरात हवा कोणाची?
ओनली बाप्पा.
ओनली बाप्पा. बीडचा खासदार म्हणून तुम्हाला कोण हवा असं वाटतं?
बजरंग बाप्पा सोनवणे.
का बजरंग बाप्पा सोनवणेच का?
आहे, गरीब माणूस आहे, शेतकरी पुत्र आहे. दहा वर्ष ताईला संधी दिली, ते आता बजरंग बाप्पाला देऊ.
बरं, बजरंग बाप्पा सोनवण्याला संधी दिली तर बीडचा विकास करतील असं वाटतं का?
अं, बरे, आता शंभर टक्के कोणाला सांगू शकत नाही, पण करतील. नवीन चेहरा आहे, उमेदीने, एक उत्साहाने सरकार आलं तर भविष्यात त्यांना जर समजा संधी भेटते, बजेट भेटलं त्या हिशोबाने, तर त्याच्या हिशोबाने विकास नक्की होईल.
बरं, तुमच्या परिसरात सध्या हवा कोणाची?
बजरंग बाप्पाचे.